हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Power of attorney. Power of attorneyचा मराठीत अर्थ मुखत्यारपत्र किंवा अधिकारपत्र होत आहे. पॉवर ऑफ अटर्नीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She gave me power of attorney. दुसरा वाक्य आहे, His solicitor is granted power of attorney. तिसरा वाक्य आहे, Document show that someone have power of attorney. चौथा वाक्य आहे, She delegated her power of attorney to her brother.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.